अंबा माझी छान बाई छान गातोया तुझं गाण. देवी माझी छान बाई छान गातोया तुझं गाण.
आंबा माझी छान बाई छान गातोय तुझं गाण. येडाबाई माझी छान बाई छान गातोय तुझं गाण.
ए तुळजापूरची अंबाबाई गाण्याला माझ्या आली ग बाय.
गाण्याला माझ्या आले ग बाय, गाण्याला माझ्या आले ग बाय,
तुळजापूरची अंबाबाई गाण्याला माझ्या आली ग बाय.
गाण्याला माझ्या आले ग बाय, गाण्याला माझ्या आले ग बाय.
आता आता पावर देत या कोण बाई कोण गातोया तुझं गाण. पावर देत या कोण बाई कोण गातोया तुझं गाण.
आंबा माझी छान बाई छान गातोय तुझं गाण. येडाबाई माझी छान बाई छान गातोय तुझं गाण.
ए अंबा माझी छान बाई छान गातोया तुझं गाण. देवी माझी छान बाई छान गातोया तुझं गाण. हा
आंबा माझी छान बाई छान गातोय तुझं गाण. येडाबाई माझी छान बाई छान गातोय तुझं गाण.
येरमाळ्याची येडा बाय गाण्याला माझ्या आली ग बाय.
गाण्याला माझ्या आले ग बाय, गाण्याला माझ्या आले ग बाय,
येरमाळ्याची येडा बाय गाण्याला माझ्या आली ग बाय.
गाण्याला माझ्या आले ग बाय, गाण्याला माझ्या आले ग बाय.
तिनं गातील तिनं घातलं चुन्याचं रान बाय रान गातोया तुझं गाण. अंबा माझी छान बाई छान गातोया तुझं गाण.
आंबा माझी छान बाई छान गातोय तुझं गाण. येडाबाई माझी छान बाई छान गातोय तुझं गाण.
अंबा माझी छान बाई छान गातोया तुझं गाण. येडा माझी छान बाई छान गातोया तुझं गाण. हा
आंबा माझी छान बाई छान गातोय तुझं गाण. येडाबाई माझी छान बाई छान गातोय तुझं गाण.
कासेगावची यल्ला माय गाण्याला माझ्या आली ग बाय.
गाण्याला माझ्या आले ग बाय, गाण्याला माझ्या आले ग बाय,
कारडीची यल्ला माय गाण्याला माझ्या आली ग बाय.
गाण्याला माझ्या आले ग बाय, गाण्याला माझ्या आले ग बाय.
लिंब नेसली या छान बाई छान गातोया तुझं गाण. अंबा माझी छान बाई छान गातोया तुझं गाण.
आंबा माझी छान बाई छान गातोय तुझं गाण. येडाबाई माझी छान बाई
आणि म्हणून या गाण्यासाठी यशराज आणि पप्पू पंढरपूर जाधवांच्या लेखानी शिंदेच्या नाताने म्हणजे माझ्या नातानी आणि शंभर रुपये धर्म केलेला आहे.
बर होय बर. अहो का शंभर दोघात दिले तर काय?
हा पन्ना पन्ना अहो आता बाकीच्या आता चालू होणार आहे, सुरुवात केली त्यानं.
काय काय ते काय अहो कोण कोण खिशात हात घालून तंबाखू काढायला लागले.
हा मला वाटलं पैसे काढतील काय, नाही पैसे बी काढतील, चापचून चापचून काढतील, देणार आहे ते.
नाही नाही पैसे बी काढणार. अहो काढायला लागले. हा येऊन का होईना परत येणार
आणि म्हणून काय सांगायचं, हा शंभर रुपये धर्म केला आहे. धर्मा धर्माच्या गती धर्म जीवाचा संगती धर्म कोणी केला, धर्म पांडवाने केला. द्वारकेचा राजा अंगणी बोलविला. जर आपण पुढल्याच महिन्यामध्ये पुणे पुण्या जत्रा तुकाराम महाराजाची बीज आहे.
काय काय
तुकाराम महाराजाची बीज पुढल्या महिन्यामध्ये आहे. शिमगा झाला की दुसऱ्या दिवशी बीज असते.
बर बर.
आणि त्या बीजाला जायचं म्हटलं एक नवीन गीत आहे आणि बीजासाठी ते गीत या ठिकाणी तयार केलेलं आहे. गीत सर्व महिला मंडळासाठी आहे आणि म्हणून ते गीत या ठिकाणी आहे. गीताची चाल वेगळी आहे. आमचे मित्र आपले सुप्रसिद्ध गायक
हा हायत हायत अहो म्हणून म्हणून
मनोज मनोज भडकवाड यांच्या चालीवर ते घेतलेले गीत आहे. आता कट कर मुला, कट कर.
अहो नाही पाय
होते
रे रे बाबू नाना.
मला जायला उशिरा ग झाला,
आहा
तुका गेला या वैकुंठाला, तुका गेला या वैकुंठाला ग बाई बाई गेला, तुका गेला या वैकुंठाला, तुका गेला या वैकुंठाला ग बाई बाई गेला. बाई पुण्याला मी गेले, मला जायला उशीर झाला आणि तुका निघाला वैकुंठाला. तुकाराम महाराज दुपारच्या वेळेला बाराची वेळ असते आणि नांदुरकीचं पान थोडं हल्लं की महाराज गेले, महाराज गेले, गरुडावरती स्वार झाले म्हणून सगळ्यांनी फुलं टाकतात आणि मग हा जनसमुदाय माघारी फिरतो. त्यावेळेला बाई पुण्याला जात ग होते, एवढी गेले होते मी सहज, तुकारामाची होती बीजा, तुकारामाची होती बीज ग बाई बाई बीज, तुकारामाची होते बीज, तुकारामाची होते बीज ग बाई बाई बीज. संस्कार
तुकारामाची ओ देवी ग, तुकारामाची ओ देवी ग बाई बाई
त्याचप्रमाणे संस्कार मोरे यांच्याकडून पन्नास रुपये आलं.
बर. I I बर.
मला वाटलं होतं वाढून येतील, पण निम्यावर आलं.
येत येत वाढ वाढून बी येते.
हा, आणि त्यांनी काय सांगितलं माहितीये का?
काय बर
हार बनवून गळ्यात पडावं.
बर.
हा गाणं सांगितलंय. आता आमच्यात सुटके होईल तेव्हा मिळेल ते गाणं. आणि म्हणून ना थोडं सांगायचं कसं, तुकाराम महाराज, तुकाराम महाराजाकडे चारशे एकर जमीन, चारशे एकर जमीन जमीन सोडून दिली. आणि एवढा मोठा सावकार, सगळे कागदपत्र इंद्रायणीच्या नदीमध्ये बुडवून टाकली, संसार प्रपंच झिरो केला आणि भंडाऱ्याच्या डोंगरावरती बसलेले आहेत. हा संसार प्रपंच सोडून दिलेला आहे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की म्हणले आजपासून या पंढरीच्या पांडुरंगाची वाट धरायची आहे आणि सगळा संसार प्रपंच सोडून द्यायचा आहे. आम्ही मगापासून म्हणतोया जेवायचं कवा मोकळं होईल, म्हैस धार द्यायची नाही, पाच वाजता घरी जावं लागतंय. असा इतका मोठा प्रपंच आपल्याला आहे. पण महाराजांनी सगळा प्रपंच सोडून दिला. जिजामाईला सांगितलं की जिजामाई तू आता हे सगळं सोडून द्यायचं आहे. आणि म्हणून त्यावेळेला एकटे महाराज निघाले होते. महाराज काय म्हणतात, एवढा बोलतो तू का ग राम, जिजा माझ्या तू संग चल, आणि मी वैकुंठी गेल्यावर माग होत्याल तुझ हाल ग बाई बाई हाल. मी वैकुंठी गेल्यावर मग होत्याल तुझ हाल ग बाई बाई हाल.
गेल्यावर माझ्या होत्याला तुझे हाल ग बाई बाई हाल. मी वैकुंठ गेल्यावर माझ्या होत्याला तुझे हाल ग बाई बाई हाल.
मी वैकुंठी गेल्यावर मग होत्याल तुझ हाल ग बाई बाई हाल. मी वैकुंठी गेल्यावर मग होत्याल तुझ हाल ग बाई बाई हाल.
गेल्यावर माझ्या होत्याला तुझे हाल ग बाई बाई हाल. मी वैकुंठ गेल्यावर.